तुतारी जोरात वाजणार.
इथं विकासाचे काम करण्यासाठी काही ठेवलेलंच नाही आहे.
तुतारी जोरात वाजणार.
माझं म्हणणं आहे की ते पन्नास हजारांनीच निवडून येणार आहेत.
पन्नास हजाराचं लीड जाईल. तुतारी जोरात वाजणार.
शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर टक्के.
नमस्कार, मी राजेंद्र बोंद्रे, Satara news. आज आपण आहोत फलटण विधानसभा मतदारसंघातील एक सुशिक्षित आणि जागृत मतदारांचं गाव, त्याचं नाव आहे जिंती. जिंतीमध्ये सातारा न्यूजचा हा खरं तर दुसरा राऊंड आहे. आपण पाहूया आता महाविकास आघाडीचे आपले उमेदवार विद्यमान आमदार माननीय दीपकरावजी चव्हाण यांनी गेली पंधरा वर्ष आमदार या पदाचा कार्यभार करून आता चौथ्यांदा चौकार मारण्याच्या तयारीत आहेत आणि याच्या संदर्भात या अनुषंगाने आपल्यासोबत आज आहेत सौ शिवांजली देवी शिवांजली राजे नाईक निंबाळकर, जिल्हा परिषद माजी सदस्या आणि त्यांचा ग्रामीण भागातला जो काही संपर्क आहे, ग्रामीण भागामध्ये आज त्यांची जी काय मागच्या पाठीमागे मूलभूत सुखसुविधांच्या वतीने जो काही विकास कामं झालेली आहेत त्याच्या अनुषंगाने आज आपल्याला त्या काय संदर्भ देत आहेत या विधानसभेचा, तो आपण पाहूया. वणी साहेब नमस्कार, सा-, सातारा न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. Thank you.
आपण काय सांगाल या विधानसभा चौथ्यांदा विजया विजयासाठी काय बोलाल आपल्या उमेदवाराबाबत?
आमदार दीपक चव्हाण अतिशय चांगलं नेतृत्व आहे. तालुक्याला त्यांनी तीन टर्म्स दिलेले आहेत. चौथ्या टर्मसाठी ते आता उभे आहेत आणि सुसंस्कृत आणि चांगला माणूस आहे आणि गेले पंधरा वर्ष त्यांनी भरपूर कामं या तालुक्यासाठी केलेली आहेत आणि रामराजेंच्या नेतृत्वाखाली, बाबांच्या नेतृत्वाखाली आणि पेट्रोवांच्या नेतृत्वाखाली ते काम करत आलेले आहेत. यांचं तिघांचं एक एकदम चांगलं टीमवर्क झालेलं आहे आणि या टीमवर्कमुळं आज तुम्हाला दिसेल की तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी विकासाची कामं खूप जोर जोरात चाललेली आहेत आणि त्यासाठी त्यांना निवडून देणं गरजेचं आहे. हे जर सातत्य आपल्याला टिकवायचं असेल तर दीपक चव्हाणांनाच निवडून द्यायला पाहिजे चौथ्या टर्मला आपण.
या मतदारसंघातील जो जनतेचा राजे गटावर असणारा जो विश्वास आहे आणि राजे गटाला एक वेगळ्या वेगळ्या भूमिकेतून, विकासाच्या भूमिकेतून ह्या सर्व महिला वर्ग असू दे, आप सगळा सगळा मतदारसंघ असतो तो पाहत पाहत आलेला आहे. ते सातत्य तुम्हाला या विधान परिषदेच्या निवडणुकीत सहाय्य करेल
निश्चितच करेल, कारण त्यांनी कामच सगळीकडे केलेलं आहे. कुठल्याही गावात आता मी जाते तर प्रतिसाद खूप चांगला येतोय. आमच्याकडे काही काही गावात तर म्हणतात की आता इथं विकासाचे काम करण्यासाठी काही ठेवलेलंच नाही आहे. त्याच्यामुळं
काय म्हणतात वणी साहेब? ताई बरोबर आहे, संपूर्ण विकासाचं काय मूलभूत सुविधा काय राहिलेत का?
बरोबर बोलतायत. स- संपूर्ण विकासाचं काम महाराज साहेबांनी नाही आणि जे नाही असेल असं काही नाही आहे राहिलेलं, म्हणजे विशेष वहिनी साहेबांनी सांगितलं ते एकशे एक टक्का सगळं व्यवस्थित सांगितलंय.
असेल तर सांगा ना.
विकास
आता वणी साहेब हा असा कार्यभाग असा ना, विजयाबद्दल काय बोलायला तुम्हाला वाटतं का? विजयाचं तर सांगू शकाल आता तुम्ही.
शंभर टक्के शंभर टक्के विजय आपलाच होणार आहे.
शंभर टक्के
मागच्या वेळेस तीस हजार मतांनी निवडून आलेले आहेत. यावेळेस माझं तर म्हणणं आहे की ते पन्नास हजारांनीच निवडून येणार आहेत, निवडून येणार आहेत.
पन्नास हजाराचं लीड जाईल.
मग आता एवढी खात्री तुम्ही देता तर याच्यानंतर चौथ्यांदा जर विद्यमान आमदार दीपकरावजी चव्हाण आमदार झाले तर असा काय विकासाचा वेगळा ट्रेंड तुम्ही आपल्या मतदारसंघाला द्या देऊ शकता का?
हे बघा, विकास जो आहे ना तो चालतच राहतो. आता किती आपण म्हटलं की गावात कसं पॉप्युलेशन पॉप्युलेशन वाढतं, लोकांच्या गरजा वाढतात, तर विकास हा व्यवस्थित दिशेने जो चाललेला आहे तीच दिशा चालू राहणार आहे.
हा, गरजेनुसार काळानुसार संकल्पना बदलते. हा, येस.
ते निवडून आले
म्हणजे या दिशेने आपला विजय निश्चित आहे असं आपल्याला वाटतं
शंभर टक्के.
आहे का? विद्यमान आमदारांच्याकडून अजून काही तुम्हाला नवीन काही अपेक्षित आहे का? काही बोलायचंय का आपल्याला? मग आता कोण उमेदवार कोण आहेत तुमचे?
दीपकराव चव्हाण.
कोण आहेत उमेदवार ताई? काय चिन्ह आहे?
तुतारी.
हा, म्हणजे
तुतारी वाजवणारा माणूस.
तुतारी वाजवणारा माणूस.
तुतारी वाजवणारा माणूस.
माणूस. मग तुतारी वाजणार नक्की?
तुतारी जोरात वाजणार. जोरात.
बघूया येत्या तेवीस तारखेला आपला इथं रिझल्ट आहे. वीस तारखेचा मतदारांचा आपल्या मतदारसंघात असणारा कौल आणि विद्यमान आमदार मागील पंधरा वर्ष असणारे आपल्या मतदारसंघातील श्रीमंत दीपकरावजी चव्हाण यांच्या विकासाच्या मूलभूत सुखसुविधेच्या अनुषंगाने मतदार राजा किती कौल देतोय आणि पुढे एक असणारा नवा चेहरा त्यांना कडवं आव्हान देऊन उभा आहे. तर यातून आपण पाहूया की लोकशाहीचा उत्सव विकासाला धरून का वैयक्तिक व्यक्तींच्याच कामाला धरून होत असतो. कारण पाह नेहमी आपण पाहत आलो की विकासाला सर्वजण प्राधान्य देतात आणि हा असा असणारा हा जागृत मतदारसंघ. खरं तर विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस फलटण मतदारसंघ वास्तविक पाहता ही लढाई आता निंबाळकर विरुद्ध निंबाळकर आहे अशी दिसते, पण असताना ती काका आणि पुतण्या आहे. बारामतीच्या जवळचा मतदारसंघ आहे आणि त्याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचं याच्यावर लक्ष वेधलेलं आहे. येणाऱ्या तेवीस तारखेला अगदी या जिंती गावचा सुद्धा मोलाचा वाटा असेल त्या मतदारांचा, ते मतदार सगळे कौल ठरवतील की नक्की विजय कोणाचा. मी राजेंद्र बोंद्रे, satara news, Jinti.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.